या बावीस गावामधल्या काळ्या आईला हिरवा शालू नेसवण्यासाठी आम्ही खासदार आणि आमदार झालोय. या बावीस गावामधल्या दुष्काळ भागामध्ये मुली देत नाही, त्या मुलींच्या वरबापांचं वडिलांचं या गावामध्ये रीग लागावी म्हणून आमदार आणि खासदार आम्ही झालोय. या बावीस गावामध्ये शंभर शंभर मीटरला बेडकं वराडली पाहिजे यासाठी खासदार आमदार आम्ही झालोय. या खासदार साहेबांनी निश्चय केलाय, अरे तुम्हीच काय, तुमचा बाप जरी आला तर या बावीस गावातलं पाणी अडवू शकत नाही. उत्तमराव जानकर साहेबांनी विधानसभेमध्ये प्रश्न उभा केला आणि तुम्ही आम्ही सर्वजण लाईव्ह बघत होतो. त्यावेळेला हळूच एक जणांनी चिठ्ठी दिली आणि उद्याच्याला किंवा त्या क्षणाला जाहीर करणार या बावीस गावाला पाणी मिळणार गेलं. कोण आहे ह्याच्या माग? कोण ही षडयंत्र करताय? अरे बाहेर न येऊन तुम्ही आमच्या तालुक्यामध्ये षडयंत्र करताय. याद राखा, अंगावर कापड सुद्धा राहणार नाही या बावीस गावाच्या जर नादी लागला तर. कशासाठी पाहिजे आमदारकी? तुमच्याकडे आज सत्ता आहे. अरे भारतीय जनता पार्टी केसापासून नाकापर्यंत बघणारा मी आहे. भारतीय जनता पार्टीच्या माणसाने वरल्या वरिष्ठांनी सांगितलं का माळशिरस मधल्या गावाला पाणी नाही द्यायला पाहिजे. तुम्ही खाली खोड्या करताय, तुमची नाटकं चालली, परंतु याद राखा, या तालुक्यानं आमदारकी खासदारकी ही पालिक मंत्र पालिक मंत्री पद नाश्त्याला खाल्ले ते लय दिवसापूर्वी बघले ती ही पद. अरे ग्रामपंचायतच्या सरपंचापासून मंत्रालयाच्या सहाव्या मजल्याबद्दलची पद भरणारा हा तालुका आहे. एकदा मिळाले तुम्हाला पद, फक्त एकदा, त्यातलं बी दोन वर्ष भरत आले असते. माळशिरस तालुक्याने ठरवलं तर आमच्या तालुक्यातला खासदार आणि आमच्या तालुक्यातला आमदार करायची धमक या माळशिरस तालुक्यामध्ये आहे आणि ती महाराष्ट्राला दाखवून दिली. या नीरा देवधरचा उगम खंडाळा तालुक्यातून झाला, त्यानंतर पाणी फलटण तालुक्यामध्ये येतं, त्यानंतर माळशिरस तालुक्यामध्ये येतं, त्यानंतर पंढरपूर तालुक्यामध्ये, त्यानंतर काही सांगोला भागामध्ये जातं. या एक महिन्याचं आवर्तन एक टीएमसी मध्ये होतं.
तालुक्यामध्ये एक महिन्याला जेवढं पाणी लागतं ती एक टीएमसी पाणी लागतं. आमच्या ज्याला माळशिरस तालुक्याची खडा ना खडा माहित आहे अशा आमच्या महाराष्ट्र राज्याच्या माजी उपमुख्यमंत्र्यांनी विजयसिंह दादा मोहिते पाटलांनी अरे त्या काळात टीएमसी पाणी मंजूर करून घेतलंय. हे टीएमसी पाणी या माळशिरस तालुक्यातल्या बावीस गावाला मिळलं पाहिजे, ही स्वप्न त्यांनी त्यावेळेला बघितलंय. आणि आता तुम्ही खोड्या करताय, आतापर्यंत टेंडर निघाला असतं. तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये बारीक होम कोणाची आहे. आणि ही असली जी खोटसाळ लोक आहेत ना, त्यांना पायापाशी उभा करू नका. राजकारण करायचं तर लय लांबचा विषय आहे. त्या गौतम आबाच्या अंगात कळ होती नाही तर त्याला महागच हाणून मारला असता. ते गौतम आबामध्ये पडलं, त्याच्या गास नव्हता माळशिरसमध्ये थांबायचा. मी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करतोय, आपल्या समोर आपली ज्येष्ठ मंडळी बोलणार आहेत. तुम्ही सर्वजण गेल्या आठ दहा दिवसामध्ये टीव्हीवर बघताय, ज्या आरक्षणामध्ये धग असती, ज्या वेळेला कुठल्याही लढ्यामध्ये तेवढी ताकद असती, त्यावेळेला सरकारच काय, सरकारचा वरचा सुद्धा झुकतो. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी त्या खासदार साहेबांच्या आमदार साहेबांच्या पाठीमागे उभं राहा. या रस्ता रोखणं सुद्धा ती जाग्यावर येतील असं नाही, परंतु जे जी आदेश आपले नेते मंडळ देतील त्यांच्या बरोबर आपण सगळ्यांनीच गेलं पाहिजे. किंबहुना या तालुक्यामध्ये जर एखाद्या मंत्र्यांची आपलं जर टेंडर न करता जर गाडी फिरत असेल तर त्या गाडीचा चुराडा करण्याची ताकद सुद्धा तुम्ही ठेवली पाहिजे. एवढंच मी तुमच्या पुढे कळकळीची विनंती करतो आणि माझा दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
यानंतर इरिगेशन डेप्युटी इंजिनियर भावेकर साहेब.